मित्रांनो, खडतर अशी ही चढण आहे, अतिशय निसरडी अशी वाट आहे.
नंतर 5:45ला पाण्याचा दिवा लागतो.
अगदी निसर्गरम्य असं डोंगरांनी वेढलेलं हे छोटस गाव आहे. नमस्कार मित्रांनो, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण एक नवीन ट्रेक एक्सप्लोर करण्यासाठी या ठिकाणी आलोय. या ट्रेकचं नाव आहे श्री क्षेत्र कमळभैरव ताकारी. तर मित्रांनो, या ताकारी गावचा इतिहास जर सांगायचा झाला तर या ठिकाणी एक रेल्वे स्टेशन जे आहे ते ब्रिटिश काळापासून आहे. अगदी निसर्गरम्य असं डोंगरांनी वेढलेलं हे छोटंसं गाव आहे. ब्रिटिश कालीन केरोसिन मार्केट ह्या ठिकाणी होतं असं देखील इंटरनेटच्या माध्यमातून मला माहिती मिळाली. परंतु हे जे कमळभैरव ठिकाण आहे हे ठिकाण डोंगरावर वरती आहे. अतिशय निसर्गरम्य झाडी झुडपीत हे ठिकाण वसलेलं आहे. तर हे ठिकाण संपूर्ण एक्सप्लोर आता आपण करणार आहे. चला तर या व्हिडिओला शेवटपर्यंत आमच्यासोबत कंटिन्यू राहा. मित्रांनो, या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य जे आहे तर या अभयारण्यात पहिल्यांदा यावं लागतं आणि या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा हा नजारा दिसतो. तर मित्रांनो, ह्या कमळभैरव ह्या ऐतिहासिक ठिकाणाची जी इत्यंभूत माहिती आहे ती इथले जे सगळी पूजा अर्चा बघतात ते गुरव आहेत. तर त्या गुरव महाराजांकडे आता आपण या ठिकाणी आलोय, तर त्यांच्याकडून आपण ह्या संपूर्ण मंदिराची ऐतिहासिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
श्री क्षेत्र कमळभैरव ताकारी येथील माघ पौर्णिमेत मोठी यात्रा भरते, तर तिथं पाण्याचा दिवा जळतो अशी आख्यायिका आहे. तर इतर गावचे लोक भक्त गणन येतात. तरी बारामती, कोल्हापूर, हा बाबरमाची, हजारमाची, पंढरपूर, महूद, अकलूज, वडूज, दहिवडी या गावावरून सगळे भक्त लोक इथे हजर राहतात. तर त्या दिवशी एक वाजता महादेवाच्या देवळातून पालखीवर येते. नंतर 5:45ला पाण्याचा दिवा लागतो अशी आख्यायिका आहे.
तर बऱ्याच ठिकाणची या ठिकाणी भक्त लोक येतात आणि त्यातल्या त्यात आम्ही इकडे येण्याचं कारण म्हणजे मी आहे बुधगावचा.
भक्त लोक येतात. येतात. होय.
तर बुधगावच्या गोसावी समाजाचं हे कुलदैवत आहे असं तुम्ही देखील सांगितलं आता.
कुलदैवत आहे. होय.
तर नेमकं हे ठिकाण केव्हापासून अस्तित्वात आहे असा अंदाज?
हे पुराण काळातलंच मंदिर आहे.
बर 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 बर. तर मित्रांनो, आपण थोडीशी माहिती गुरु महाराजांकडून जाणून घेतल्या. चला तर प्रत्यक्ष ह्या ठिकाणचा आपण संपूर्ण आढावा घेण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आमच्या चॅनल सोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी मित्रांनो, वरती जाताना आपल्याला पादुकांचं दर्शन घेऊन जावं लागतं. तर मित्रांनो, असंख्य अशा या ठिकाणी पायऱ्या आहेत. त्या पायरी मार्गानं प्रथमतः आपल्याला वर जावं लागतं.
तर मित्रांनो, चढण सुरू झाली आहे आणि आज माझ्यासोबत हा ट्रेक पूर्ण करण्यासाठी रमेश सुतार सर माझ्यासोबत आहेत, सुभाषनगरचे. पावसाळ्यात मित्रांनो ह्या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं चित्र निर्माण झालेलं असतं. मित्रांनो, मंदिर त्या ठिकाणी आपल्याला वरती दिसत आहे, तो आपला पिक पॉइंट असणार आहे. मित्रांनो, काहीच अंतर चालून पूर्ण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पायऱ्या संपलेल्या दिसतात. संपूर्ण निसरडी अशी वाट आहे. मित्रांनो, खडतर अशी ही चढण आहे, अतिशय निसरडी अशी वाट आहे. तर यावरून आता आपण निघालोय. वरून खाली जर आपण बघितलं तर संपूर्ण असं takari रेल्वे स्टेशन असेल किंवा निसर्गरम्य असं हे takari गाव असेल, आपल्याला सगळं दिसतंय या ठिकाणी. चला. तर मित्रांनो, takari हे गाव आणखीन एका गोष्टीसाठी फेमस आहे, ते म्हणजे takari Mhaisal योजना. कृष्णा नदी या ठिकाणी लगत असल्यामुळं हे तसं गाव समृद्ध आणि सधन आहे. आणि हे कमळभैरव जे ठिकाण आहे ते अगदी गावाला लागून असल्यामुळं या ठिकाणी गुरु महाराजांच्या माहितीप्रमाणे माघ महिन्यात माघ पौर्णिमेला मोठी यात्रा देखील भरते. त्यावेळी या ठिकाणी भाविकांचा मोठा राबता असतो. तर हे ट्रेक तसा हार्ड आहे मित्रांनो. तुम्ही ह्या ठिकाणी जर यायचं झालं तर सकाळी कमीत कमी 6:30 ते 7च्या दरम्यान जर ह्या ठिकाणी चढाई चालू केला तर उन्हाच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. अन्यथा जसजसं ऊन वाढल तस तसं इतर ट्रेक प्रमाणे ह्या ठिकाणी देखील दमछाक व्हायला चालू होते आपल्याला. मित्रांनो, काहीसं अंतर वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिर दिसायला चालू होते. त्या ठिकाणी पोहोचण्याचा आता आपण प्रयत्न करालोय. मित्रांनो, काहीच अंतर चालून वर आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी हे लक्ष्मी मातेचं मंदिर दिसतंय. अगदी निसर्गरम्य झाडांच्या वृक्षछायेत हे वसलेलं मंदिर आहे. तर या मंदिराचं दर्शन करून आता आपल्याला वर जावं लागतं. वरती अजून ट्रेक भरपूर आहे मित्रांनो.
अशा पद्धतीचं मित्रांनो या ठिकाणी खडतर वाट आहे. पावसाळ्यात या ठिकाणी सेम धबधब्याचा लुक असतोय. अथक परिश्रमानंतर मित्रांनो आपण अखेर या ऐतिहासिक अशा मंदिराजवळ पोहोचलोय. अतिशय निसर्गरम्य असं हे वातावरणात हे मंदिर वसलेलं आहे. बघू शकतो आपण कातळात असणारे हे मंदिर अतिशय निसर्गरम्य असं वातावरणात आहे. तर मित्रांनो हे कमळ भैरवाचं मंदिर अतिशय निसर्गाच्या कुशीत असं वसलेलं हे मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे तत्कालीन पूर्ण दगडी बांधकामात मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर दोन दीपमाळे देखील आहेत. आणि त्यानंतर एक आणखीन एक वैशिष्ट्य या ठिकाणचं म्हणजे या ठिकाणी हा 12 महिने जिवंत असणारा हा प्राचीन या ठिकाणी थंड पाण्याचा झरा आहे. बघू शकतो आपण या ठिकाणी 12ही महिने ह्या कुंडात पाणी असते. आणि शिवाय जर आपण या गुहेत आणखीन थोडं आत आलो तर आपल्याला या ठिकाणी ही आणखीन काही मंदिरं देखील पाहायला मिळतात. या ठिकाणी महादेवाची स्वयंभू अशी पिंड देखील आपल्याला बघायला मिळते. तर असं हे एकंदरीत गुहेतलं असणारे हे शिवलिंगाचं मंदिर आहे. आपण बघू शकतोय अतिशय निसर्गरम्य आणि थंड असं हे ठिकाण आहे. तर मित्रांनो हे कमळभैरव आम्ही संपूर्ण तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही देखील या ठिकाणी ताकारीत आल्यानंतर या कमळ भैरवच्या ट्रेकचा तुम्ही आस्वाद घेऊ शकताय. त्याचबरोबर या ठिकाणी वरती पाण्याची देखील व्यवस्था आहे, जेवण तयार करण्याची देखील इथं या ठिकाणी पुरेशी अशी व्यवस्था, मुबलक व्यवस्था आहे. तर तुम्ही देखील या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि जाता जाता आमच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन ट्रेक सोबत, नवीन माहिती सोबत.